नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण प्रत्येक साईजनुसार कटोरी कशी वाढवायची हे पाहायचं आहे. त्यातली साईज म्हणजे 36 साईज आज आपण पाहणार आहे. तर या इथे पहा, ही 36 साईजची मूळ कटोरी आहे. तर आपण जेव्हा पेपर कटिंग करतो त्यावेळेस अशी मूळ कटोरी निघते, तर ती वाढवायची कशी हे पाहायचं आहे. तर पहा, काही काहींना कटोरीचे जे वाढीव कटोरीचे जे आकार आहेत ते जमत नाहीत, पसरट होतात आणि कटोरी चपटी होते. तर या इथे पहा, आज आपण परफेक्ट आकार कसा द्यायचा आणि कटोरीला टक्स किती द्यायचा हेही पाहणार आहोत. तर ही कटोरी आहे 36 साईज. आणि या इथे पहा, ही जी मूळ कटोरी आहे ही 5 इंचाची आहे. इथून इथं पहा 5 इंच आपली कटोरी आहे. आता ही कटोरी आहे ना, आपल्याला आहे अशी आधी पेपरवरती ड्रॉ करून घ्यायची आहे. जर तुम्हाला ड्रॉ करायची नसेल तर तुम्ही या इथे पिन लावून सेट करू शकता, पण मी तुम्हाला या इथे ड्रॉ करून दाखवते. जसा आकार आहे तसा आपण या इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. या इथे गळ्याचा आकार ही अगदी व्यवस्थित कट करून घ्यायचा, नाहीतर नंतर गळा पसरट होण्याची शक्यता असते. पहा, मी ड्रॉ करताना अगदी व्यवस्थित ड्रॉ केलेला आहे. आता पहा, ही आपली कटोरी ड्रॉ करून झालेली आहे. आता कुठे कुठे किती किती वाढवायची हे पाहूया. आता या इथे आधी अर्धा इंच आपल्याला वाढवायचं आहे अशा पद्धतीने, फक्त अर्धा. इथे हुकाय पट्टी असते, तर इथे आपण पाव इंच वाढवणार आहे. फक्त शिलाई मार्जिन या इथे घ्यायचं आहे. या इथे 1/4 म्हणजे पाव इंच आपण या इथे वाढवणार आहे. आता ही कटोरी आपण 1.5 इंचाने वाढवूया. तर इथे मी पहा 1.5 इंच घेतलं, इथे मी या इथे 1.5 इंच मार्किंग करून घेतलं, 1.5. आता इथेही आपण 1.5ने वाढवूया, या इथे 1.5 इंच. आता आकार कसा द्यायचा या साईडचा हे पाहूया. तर अशा पद्धतीने एक 4 पॉईंट असे देऊन घ्यायचे.
इथे अर्धा आहे तर इथेही आपल्याला अर्धा घ्यायचा आहे. इथे पाऊण, इथे एक, इथे सव्वा आणि हे 1.5 इंच अशा पद्धतीने आपण वाढवलेलं आहे. तर इथे अर्धा, इथे पाऊण म्हणजे 0.75, इथे 1 आणि या इथे 1.25 इंच आणि हे 1.5 इंच अशा पद्धतीने या इथे आपण मार्किंग केलेलं आहे. आता हे आकार आपण देऊन घेऊया. तर सुरुवातीला हे जे डॉट डॉट करतच आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपले आकार चुकणार नाहीत. तर इथे पहा अगदी परफेक्ट आकार आपला आलेला आहे. तुम्हीही या पद्धतीने देऊन पहा, अगदी परफेक्ट आकार येतात. तर आता हा आपण व्यवस्थित जोडून घेऊया. मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये या इथे कसा आकार द्यायचा हे सांगत आहे. आता हे आपण या इथे तिरकं जोडून घ्यायचं. आता या इथे पहा, या इथे जेवढं आहे तेवढंच या इथे घ्यायचं आहे. आता हे 4 आणि वरती 1 पॉईंट आहे, तर हा टेप आहे ना असा ठेवायचा आणि 4 आणि 1 पॉईंट या इथे आलेला आहे, तर इथे मी मार्किंग करून घेतलं. आणि इथे पहा हे आपलं शिलाई मार्जिन आहे, तर हे घालून या इथे अशा पद्धतीने पहा, इथून आपलं अर्धा इंच एक्स्ट्रा हे शिलाई मार्जिनसाठी जाणार आहे आणि इथून ही आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा कटोरी घ्यायची आहे. तर इथे एक मी पॉईंट देऊन घेतला. आता हे जे अंतर आपण वाढवलेलं आहे त्याचा आधी आपल्याला मध्य करायचं आहे. तर पहा 8.25 आलेलं आहे. तर सरळ सरळ टेप दुमडायचा, त्याचा मध्य वगैरे करत बसायचा नाही. टेप दुमडला की आपोआप या इथे मध्य निघतो. इथे वरती 1 इंच, आता इथून इथे 1 इंच आणि इथून आपल्याला इथे 1.5 आहे, इथे 1.5 आहे, तर इथूनही आपल्याला 1.5 इंच वाढवायचं आहे. म्हणजे आपला टोटल टक्स 2.5 इंचाचा होतो उंचीला. या इथे तुम्ही पाहू शकता, इथे 1.5. तर आता इथून या पॉइंटला आपल्याला जोडायचं आहे आणि इथून या पॉइंटला आपल्याला जोडायचं आहे.
तर पहा हे इथे आणून मी जोडलं आणि इथे हे अशा प्रकारे जोडलं. तर इथे तुम्ही आकार पहा अगदी व्यवस्थित आलेले आहेत. ही 36 साईज मूळ कटोरी 5ची आहे, हेही आपल्याला या इथे लिहून ठेवायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण पेपर पॅटर्न तयार करून ठेवतो त्यावेळेस आपल्याला समजत नाही की ही कटोरी कितीची आहे, त्यामुळे इथे लिहून ठेवायचं की ही 5 इंचाची मूळ कटोरी आहे. आणि जर समजा तुम्हाला जर 5.5ची कटोरी मूळ हवी असेल तर यामध्ये फक्त आपल्याला इकडे आणि इकडे थोडंसं शिलाई मार्जिन घेऊन वाढवता येतं. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन मोठी कटोरी कशी करायची किंवा छोटी कटोरी कशी करायची हेही मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे जर तुम्हाला मोठी कटोरी होत असेल तर ती छोटी कशी करायची आणि जर छोटी कटोरी होत असेल कस्टमरला तर ती नेक्स्ट ब्लाऊजमध्ये कशी मोठी करायची हे पण मी नंतर सांगणार आहे. तर या इथे पहा हे सर्व झालेलं आहे, तुम्ही या इथे पाहू शकता. तर आता आपण हे कट करून घेऊया आणि कट केल्यानंतरही तुम्ही पहा या इथे कटोरी एकदम परफेक्ट पफ वगैरे येणार आहे. तर अशा प्रकारे या इथे कटोरी आपली तयार झालेली आहे. आता इथले जे आपण साईज लिहिलेली ती कट होऊन निघली. 0.75, इथे 1, इथे 1.25 इंच, इथे 0.25 इंच, अशा पद्धतीने आपण कटोरी वाढवलेली आहे. आता टक्स देताना पहा याचा मध्य करायचा आहे. इथे हे टोकावरती टोक ठेवायचं आणि असा मध्य करून घ्यायचा आहे. आणि या इथे पहा हे जे गळ्याजवळ आपलं स्टिच होतं त्याच्यात थोडं अर्धा इंच इकडे आलं पाहिजे. इथे जर काही एक्स्ट्रा झालं तर ते कट करून काढा. इथे एकदा अगदी थोडंसंच आहे तर ते मी तुम्हाला कट करून दाखवलं. आता या इथे 1.5 आणि असा 2.5.
आणि आता पहा, हा दुमडून घ्यायचा असा, म्हणजे आपण हा टक्स देतो. आणि या इथे तुम्ही पहा, एकदम परफेक्ट कटोरीचे आकार आलेले आहे आणि एकदम परफेक्ट पोफ आलेला आहे. या इथे पहा, तुम्हीही याप्रमाणे कटोरीला आकार द्या, कुठेही तुमचे आकार बिघडणार नाहीत, कटोरी चपटी होणार नाही, काही नाही. एकदम बेस्ट अशी कटोरी आपली तयार झाली. तर या इथे मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीही सहज आकार देऊ शकतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.